शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता आठवी विषय मराठी आणि प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका संपूर्ण उत्तरासहित. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, एकूण साठ गुणांचा हा पेपर असणार आहे. यामध्ये तोंडी परीक्षेसाठी दहा गुण, त्यामध्ये तुम्हाला पाच प्रश्न प्रत्येकी दोन मार्कासाठी विचारले जातील आणि लेखी परीक्षा ही पन्नास गुणांची असेल. लेखी परीक्षा प्रथम उतारा पाच गुणासाठी आहे. प्रश्न सहावा, खालील उतारा वाच व त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. हा उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्या या ठिकाणी द्यायची आहे. सहसंबंध लक्षात घे व रिकाम्या जागी योग्य शब्द लिही, जसे की पोपट, ढोली आणि सुगरणीचा खोपा. पुढील आवाजाची उपमा कोणासाठी वापरली आहे ती लिही. भरभरीत झांज ही बकरीच्या आवाजासाठी वापरलेली उपमा आहे. तर वरील उतार्याचे समजपूर्वक वाचन कर व भाषेतील सौंदर्याच्या दृष्टीने उतार्यातील तीन वाक्ये शोधून लिही. या पद्धतीने याचं उत्तर लेखन तुम्हाला करायचं आहे. दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे लिही. तू अंतराळात जाण्यासाठी कोणते वाहन वापरशील? योग्य ते पर्यायाला गोल कर. तर योग्य उत्तर मित्रांनो यान. अंतराळात जाताना तुला कोणता वायू सोबत न्यावा लागेल? योग्य पर्यायाला टिक कर. तर आपल्याला ऑक्सिजन हा वायू सोबत न्यावा लागेल. तू यानात बसून चंद्रावर चालला आहेस अशी कल्पना करून तुझ्या मनात कोणते विचार येतील ते चार ते पाच वाक्यात लिही. याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी नमुना उत्तर तुमच्यासाठी देण्यात आलेला आहे. प्रश्न आठवा, खालील उतारा वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिही. हा सुद्धा पाच गुणांसाठी प्रश्न आहे. हा उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचावायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न या पद्धतीने आहे. पुढील घटनेचा परिणाम लिही. वादळाचा जोर खूप मोठा होता. याचा परिणाम असा झाला की जहाजातील लोकांना नावेपर्यंत जाता येईना. पुढील शब्दसमूहासाठी उतार्यातील शब्द शोधून लिही. धीर खचू न देता उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न, उदाहरणार्थ मनोधैर्य. उतार्याच्या आधारे पुढील घटनाक्रमांचा उगवता तक्ता पूर्ण करा. बघा, या ठिकाणी दिलेली जी माहिती आहे ती आपल्याला योग्य क्रमाने लावायची आहे. जसे की सुटकेच्या मोहिमेला सुरुवात, जहाजावरील कर्मचाऱ्यांचा निकराचा प्रयत्न, दुसरा प्रयत्न यशस्वी, राधिकांनी टीमचे मनोधैर्य वाढवले आणि तिसरा प्रयत्न यशस्वी. प्रश्न नववा, खालील कविता वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. तुमच्या पाठ्यपुस्तकातील कविता आहे असा रंगारी श्रावण आणि तो वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर आपल्या या ठिकाणी लिहायची आहे. योग्य पर्यायाला गोल कर. गोपाळ चिंब भिजतात असा श्रावण महिन्यातील खेळ कोणता? तर उदाहरणार्थ दहीहंडी हे त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा, गोलातील शब्दाचा आधार घेऊन चौकटी पूर्ण करा. इंद्रधनुष्याचा बांध घालतो कोणाला? तर नभाला.
पाळीचं गाणं बोलतो कोणाशी? झाडांशी. नक्षी काढतो कशाची? तर फुलांची. आणि दहीहंडीत भिजतो कोण? तर गोपाळ. बघा मित्रांनो, हे केव्हा घडले ते लिही. वेली लाजल्या. त्यानंतर खालील ओळींचा योग्य अर्थ असलेला पर्याय शोध व लिही. पावसाचं घर कसं लख्ख उन्हात बांधतो. उन्हाळ्यातून उन्हाळ्यामध्ये पाऊस खूप पडतो. श्रावण महिन्यात उन्हामध्ये पाऊस पडतो, तर श्रावण महिन्यात उन्हामध्ये पाऊस पडतो हे त्याचं योग्य उत्तर आहे. <clears throat> सूचनेप्रमाणे योग्य कृती करा. समान अर्थाचा जोड शब्द लिहा. दंगामस्ती तसे मोडतोड. गटात न बसणारा शब्द लिही. कपाळ, हस्त, ललाट, भाळ. हस्त वेगळा शब्द आहे, बाकी सगळे कपाळाला समानार्थी शब्द आहेत. खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळख व लिही. प्रश्न अकरावा, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे वृक्षदिंडी या विषयावर आठ ते दहा ओळीत अनुभव लेखन करायचं आहे. तुम्ही यापैकी कुठलाही एक विषय निवडू शकता मित्रांनो. एक नमुना अनुभव लेखन तुमच्यासाठी करून दिलेला आहे. अकरावा, कौटुंबिक कारणास्तव शाळेत चार दिवस अनुपस्थित राहण्यास परवानगी मिळण्याबाबत वर्ग शिक्षकांना विनंतीपत्र लिही. या पद्धतीने एक पत्र तुम्ही लिहू शकता. प्रश्न तेरावा, खालील मुद्द्यांच्या आधारे आठ ते दहा ओळीत कथा लिही व योग्य शीर्षक दे. ठिकाणी मुद्दे देण्यात आलेले तुम्हाला, मुद्द्यांचा वापर करून आपल्या ठिकाणी कथालेखन करायचं आहे. असा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला येणार. त्यानंतर दिलेल्या सूचनेनुसार खालील प्रश्न सोडवा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे सामान्य रूप ओळखून लिही. वाघाने समोर पाहिले, सामान्य रूप वाघा. नंतर बघा, पावसाचा काही भरवसा नाही. या ठिकाणी विभक्ती प्रत्यय तुम्हाला ओळखायचे. चा षष्ठी विभक्ती. बाबा गावाहून आले हून पंचमी विभक्ती. बाजारात खूप गर्दी होती त सप्तमी विभक्ती. अशा पद्धतीने व्याकरणावर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.